एक वडील ज्यांनी आपल्या मुलीच्या अश्रूंना गणितात रूपांतर केलं. एक कथा जिथं प्रेम, विज्ञान आणि भावना एकत्र येतात. ही आहे लीलावतीची कथा. इस 476मध्ये जन्मलेले आर्यभट हे भारताचे महान गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांनी जगाला शून्याची ओळख करून दिली आणि ग्रहताऱ्यांचा हालचालीचं गणित मांडलं. आर्यभटांची मुलगी लीलावती सुंदर, बुद्धिमान आणि गणितात पारंगत होती. तिच्या विवाहासाठी आर्यभटांनी एक शुभ मुहूर्त पाहिला. त्यांनी पाण्याचं घडियाळ ठेवून वेळ मोजायला सुरुवात केली. पण त्या घड्याळात एक मोती पडला आणि वेळ चुकली. लीलावतीचं लग्न रद्द झालं. ती रडू लागली. तेव्हा आर्यभटांनी तिच्या डोळ्यात पाहून म्हटलं, तू रडू नको माझी मुली, मी तुला असं काही देईन जे जगात कायम राहील. आणि त्यांनी तिच्यासाठी लीलावती नावाचं गणिताचं ग्रंथ लिहिलं. लीलावतीचं नाव आजही गणिताच्या इतिहासात चमकतं, कारण ती फक्त आर्यभटांची मुलगी नव्हती, ती होती एक प्रेरणा ज्यांनी जगाला शिकवलं की ज्ञानाने दुखावर मात करता येते. कधी कधी आपली हारीतूनच अमरत्व जन्म घेतं. जर तुला ही कथा मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये लिह, ज्ञान हेच अमरत्व आहे. व्हिडिओला लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि अशा आणखी प्रेरणादायी कथांसाठी लर्न मेघासोबत जोडलेले राहा.